सर्वात मोठी बातमी, संसदेत घुसखोरी करणाऱ्यांचे बारा वाजणार, गंभीर आरोप, सात दिवसांची पोलीस कोठडी. नवी दिल्ली, चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस. संसदेत घुसून धुडगूस घालणाऱ्यांची आता काही खैर नाही. या चारही आरोपींवर दहशतवादाचा आरोप ठेवण्यात आलेला आहे. त्यांना आज कोर्टात हजर करण्यात आल्यानंतर त्यांच्यावर हे आरोप करण्यात आले. तसेच या चारही जणांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. संसदेची सुरक्षा भेदून हे चार जण काल संसदेत शिरलेले होते. संसदेत शिरून त्यांनी स्मोक कॅन्डल फोडली, त्यामुळे संसदेत पिवळा, लाल आणि पांढरा धूर झालेला होता. या प्रकारामुळे खासदार चांगलेच हादरून गेले होते. काही खासदार तर जीव मुठीत घेऊन सभागृहाच्या बाहेरही पडले होते. या घटनेमुळे देशभरात खळबळ उडाली होती. संसद भवनात घुसखोरी करणारे नीलम, अमोल, सागर शर्मा आणि मनोरंजन यांना अटक करण्यात आली होती. या चारपैकी चौ दोघांवर संसदेच्या आत गोंधळ घालण्याचा आणि घोषणाबाजी करण्याचा आरोप ठेवण्यात आला होता. या चौघांनाही पटियाला हाऊस कोर्टचे ॲडिशनल सेशन जज टू डॉक्टर हरदीप कौर यांच्या कोर्टात हजर करण्यात आलं. दिल्ली पोलिसांकडून प्रोसिक्युटर इरफान अहमद यांनी युक्तिवाद केला. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने या चौघांची पंधरा दिवसांची रिमांड मागितली, पण कोर्टाने सात दिवसांची रिमांड दिलेली आहे. गरज पडल्यास या चारही जणांची रिमांड वाढवण्यात येणार असल्याचं कोर्टाने सांगितलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.